महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचा सामाजिक उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईसह संपूर्ण भारतातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर आले होते. दादर रेल्वे स्थानकात अनुयायांचं आगमन झाल्यानंतर व प्रस्थानवेळी त्यांना योग्य मार्गदर्शन करून गर्दीवर योग्य ते नियंत्रण मिळवण्याचा सामाजिक उपक्रम महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघातर्फे करण्यात आला. या उपक्रमाचं लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिशवे, पोलीस उपायुक्त मनोज पाटील, पोलीस निरीक्षक अनिल कदम, पोलीस निरीक्षक एस टी कुंभार व सर्व सहकारी यांनी कौतुक केलंय. सदर उपक्रमात महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष तथा मध्य रेल्वे सल्लागार समिती अध्यक्ष अभिजित धुरत, संजय शेकोकार, प्रमोद कासारे, मीनल पवार, रेणुका साळुंखे, रामकुमार गुप्ता, सदानंद राजपूत, यश सकपाळ, दादा फोटोग्राफर राजेश पंड्या तसेच सर्व पदाधिकारी यांनी सलग तीन दिवस अहोरात्र सेवा देऊन अनुयायांना सर्वतोपरी मदत व सहकार्य केले.
आज दादर येथे आपल्याला माहीतच असेल की महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज पूर्ण भारतातून या ठिकाणी दादर येथे चैत्यभूमीवरती जो अथांग अनुयायी या ठिकाणी भाविक इथे येतात त्यांच्या दर्शनासाठी आणि त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी इकडे मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने उपस्थिती असते. तर आमची जी थोडक्याची त्यांची सेवासाठी आम्ही एक महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघ आहे आमचा, त्याच्या माध्यमातून आमचे रेल्वे प्रवासी जे हे रेल्वे प्रवासी आहेत, अनु अनुयायी आहे, भक्त आहेत, त्यांच्या सेवेसाठी आम्ही गेली चार दिवस या ठिकाणी सेवा देत आहोत. त्याच्यामध्ये रेल्वे प्रवाशां प्रवासी जे आहेत, ते जे अनुयायी आहेत, भक्त आहेत, जे विनम्र होण्यासाठी या ठिकाणी चैत्यभूमीवर ते दादरवरूनच येतात. त्यामुळे त्यांना सुरक्षेची माहिती असण्यासाठी आम्ही सुरक्षा अभियान दोन दिवसापूर्वी राबवलं. त्यानंतर एक स्वच्छता अभियान आम्ही या ठिकाणी, तर सुरक्षामध्ये काय करतात, भरपूर लोक बाहेरून येणाऱ्यामुळे त्यांची मुलं आणि या गर्दीच्या प्रवाह ह्याच्यामध्ये लोकांच्या अफवा असतात आणि अफवामुळे ती मुलं या ठिकाणी हरवली जातात किंवा कोण आजारी होतं, त्याच्यासाठी आम्ही देखील मेडिकल सेवा देखील या या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आमचे जे कार्यकर्ते आहेत ते दिवसरात्र या ठिकाणी सेवा देत आहेत आणि या दादर रेल्वे स्टेशन हे फार मोठं जंक्शन आहे. या ठिकाणी लाखोची संख्या असते आणि यामध्ये काही घटना होऊ शकते, याच्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही उपाययोजना आमच्या ज्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केली आहे. महिला महिला कार्यकर्ते असू दे, पुरुष कार्यकर्ते असू दे, या ठिकाणी आपली सेवा हे चोख चार दिवसापासून बजावत आहेत आणि ही जी संख्या आहे ही अनुयायांची जी लाखोच्या घरामध्ये आहे. तर या ठिकाणी आताच आम्ही काही घटना घडलेल्या आहेत, कोणाला चक्कर येते, कोण अनफिट होतं, कोण आजारी पडतं, कोणाला इंजुर्ड होतं, त्यासाठी मेडिकल सुविधा या ठिकाणी, ॲम्ब्युलन्स सुविधा आम्ही देखील पुरव या पुरवलेली आहे, त्यांना आम्ही सेवा देत आहोत. त्याच ठिकाणी येणाऱ्या गर्दीचं कसं नियोजन व्हावं त्याचे आमचे व्हॉलेंटियर देखील त्यासाठी काम करत आहेत. तर गर्दीचे नियोजन करण्यासाठी आणि बाकीच्या ज्या काय घटना आहेत या ठिकाणी होणाऱ्या त्यांना अवेअर कसं करता येईल, त्यांना अवेअरनेसचे आम्ही प्रोग्राम या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही सतत मार्गदर्शन करतोय की डाव्या बाजूने चाल चाला आणि ज्या ठिकाणी तुम्हाला वन एक मार्गिका दिली आहे त्याच मार्गाने तुम्ही प्रवास करा आणि तिथूनच तुम्ही पुढे जावा. अशा या प्रकारे पूर्ण जी नियंत्रण दादर स्टेशनला आम्ही त्या रे G R P, R P F कारण रेल्वे प्रशासन यांच्याबरोबर आम्ही ही सेवा देत आहोत आणि ही आपली दायित्व मानतोय की आम्ही ही सेवा, आम्हाला हा मौका भेटला आहे की आमच्या संघटनेला की या ही सेवा देण्यासाठी. तर या गेली चार दिवस, गेले मंगळवारपासून आम्ही ही सेवा चालू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही या इकडे व्हॉलेंटरी सेवा आमची चालू आहे आणि यापुढे देखील अशीच चालू राहील. आणि मी सगळ्यांना आवाहन करेन की आपल्या या महामानवासाठी प्रत्येकाने म्हणावं आणि त्याच्या अनुयायींना या, या ठिकाणी यावं, त्याच्या भक्तांना आम्ही जे काय आहे ते आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं आम्ही या ठिकाणी ही सुविधा पुरवत आहोत आणि आमच्याकडे सुविधा अशीच हे या ठिकाणी पुढे आम्ही वर्षानुवर्ष नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी महासंघाच्या माध्यमातून करणार आहोत. हां, जय भीम, जय महाराष्ट्र, जय.